पैठण तालुक्यातील शिवछत्रपती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना नुकताच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ MUMBAI च्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मराठवाडा भूषण दोन हजार पंचवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार पालकमंत्री संजय शिरसाट, आमदार संजय केणेकर आणि आमदार प्रदीप जैस्वाल तसंच राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे आणि संस्थापक अध्यक्ष संजय भोकरे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामधील उल्लेखनीय योगदानासाठी प्राचार्य डॉक्टर कोठावळे यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. आपण पाहतोय शैक्षणिक क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कोठावळे यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात झाला आणि त्यानंतर आज हा पुरस्कार मंत्री संजय शिरसाट आणि इतर मंत्र्यांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना प्रदान करण्यात आला. तर डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना शैक्षणिक क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल या पुरस्कारानं त्यांचा गौरव करण्यात आला.